शेगावात जुगार अड्ड्यावर धाड, आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल, शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहर पोलिसांनी रविवारी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साई गजानन नगर येथील एका जुगार अड्ड्यावर छापा टाकून आठ जणांना अटक केली. या कारवाईत पोलिसांनी शहात्तर हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक कुणाल दिलीप जाधव यांनी आपल्या पथकासह साई गजानन नगर येथील एका खुल्या जागेतील पत्र्याच्या खोलीत छापा टाकला. त्यावेळी विजय सूर्यभान डाबेराव पासष्ट, रामसिंग प्रेमसिंग चितोडिया अठ्ठावन्न, मधुकर खानजोडे बेचाळीस, विक्की रमेश कोकाटे पंचवीस, महादेव किसन इंगळे पंचावन्न, श्यामसुंदर पुरुषोत्तम कवळकर तीस, मोहन आत्माराम शेळके अठ्ठावन्न आणि उमेश विठ्ठल बोंडफळे बेचाळीस हे एक्का बादशाह नावाचा पत्त्यांचा जुगार पैशांच्या हार जीतवर खेळत होते. पोलिसांनी घटनास्थळावरून रोकड पंधरा हजार नऊशे वीस रुपये, जुगाराचे साहित्य एकशे पन्नास रुपये आणि सहा मोबाईल फोन साठ हजार रुपये किमतीचे असा एकूण शहात्तर हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात कायम आपत्कालीन क्रमांक चारशे पस्तीस बाय दोन हजार पंचवीस अंतर्गत महाराष्ट्र जुगार कायद्याच्या कलम चार व पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार गणेश वाकेकर करीत आहेत. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.